दुर्गा मातेच्या चरणी नतमस्तक होतो, विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी नतमस्तक होतो, संत रोहिदास महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आज विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आणि आता थोड्या वेळानंतर होणारा पक्षप्रवेश यासाठी <clears throat> व्यासपीठावरील उपस्थित असलेले आता बरीचशी मान्यवर मंडळी आहेत. विकासने मगाशी सांगितलं आम्हाला मुंबईला जायचं, मला तर एक नऊ साडेनऊ वाजता एका कल्याणला हॉटेलच्या उद्घाटनाला जायचं आपल्या कार्यकर्त्याच्या. म्हणजे माझ्या व्यासपीठावरील असलेले सर्व मान्यवर, परंतु प्रमोद आपण इथे आमच्याबरोबर नव्हतात तेव्हा हाताच्या बोटावर मोजणे इतकीच फक्त आमच्याकडे लोकं होती. त्यामध्ये स्वप्नील असल, उमेश असल, विजय असल, आमची शीतल असल, तर भाऊ महाडिक असतील, कल्पना भिलारे असतील, वर्षा पवार असतील, देवा चव्हाण असतील, राजा बिरवाडकर, ही अशी काही ठराविक मंडळीच आमच्याबरोबर होती आणि इथं तुमच्याकडे संघर्ष करत करत आम्हाला पुढं नेत होती. परंतु ठीक आहे, आम्हाला कल्पना होती आज नाही उद्या, उद्या नाही परवा, कधी नाही कधीतरी याच्यामध्ये आम्ही बदल घडवूया. कारण आमच्या डिप्लोनचे महाडिक अत्यंत जवळचा कार्यकर्ता, परंतु तुमचा नातेवाईक, त्यामुळे फक्त कंपनीपुरता माझ्याबरोबर, राजकारणाला तुमच्याबरोबर, पण आम्ही कधी डगमगलो नाही. मधल्या काळात नरेंद्र महाडिक ना, ज्यांना आपण पुरस्कार दिला, विचार आमचा कधी जास्त संबंध नव्हता, संपर्क नव्हता, परंतु ते नाव सुचवायला माझ्याकडे आलं मंत्रालयातून, त्यावेळेला मी पहिलं नाव ह्यांचं घेतलं. मला आणखीन पण एक दोन नावं आली होती, पण आम्ही त्याच्या थोडे बाजूला ठेवले आणि त्याचा उपयोग आता पुढं भविष्यामध्ये होईल, कारण एक हुशार व्यक्तिमत्व आहे. उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या भगिनी, माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व व्यासपीठ, म्हणजे आता प्रमोदने आपलं मनोगत सांगितलं, आम्ही कोणावरतीही टीका टिप्पणी करणार नाही आहे. आमच्यावर किती टीका टिप्पणी करू द्या, आम्ही त्यांना विकास कामाने उत्तर देणार आहोत. कारण शिंदे साहेबांचं म्हणणं आहे की ह्यांनी कितीही टीका केल्यात आणि आपण त्यांना विकास कामाच्या माध्यमातून उत्तर दिली, त्याचं रूपांतर पुन्हा महायुतीचं सरकार आणण्यामध्ये झालं हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. म्हणजे असो, प्रमोदने जे काय तुम्ही सगळ्यांनी मिळून <clears throat> ज्यांच्याकडं काम केलं, प्रामाणिकपणे केलं, त्याचं काय मिळालं काय नाही याचं गणित करायचं नाही. आता आमच्याकडं आल्यानंतर आम्हाला काय जास्तीत जास्त तुमच्या भागाचा, तुमच्या प्रभागाचा, तुमच्या विभागाचा आणि या संपूर्ण महाड शहराचा विकास कसा करायचा हे आमची जुने पदाधिकारी तुम्ही सगळे, काही तुमच्याकडं आयडिया आहेत जुन्या, त्या आयडिया अगर आमच्याकडे तेवढे आयडिया नाही आहेत, आम्ही सरळ जाणारी मंडळी आहोत. काय ते आमची सगळी सरळ वागणारी मंडळी आहेत, त्यांना थोड्या आयडिया तुम्ही द्या आणि त्यातून मग आपण येणारी सत्ता मागाई सांगितली, आम्हाला काय तुम्हाला काय पाहिजे, या ता आपल्या शहराचा विकास पाहिजे. आम्हाला काय पाहिजे, या शहराची नगरपालिका, याचा नगराध्यक्ष पदापासून आपले सर्व सदस्य पाहिजेत. आणि त्यासाठी जे आत्तापर्यंत ह्याच सभागृहामध्ये मागच्या वेळेला आम्ही सांगितलं विकास का विकास कसा असतो, काय असतो, हे आपण या शहरवासियांना दाखवून दिलं होतं. काही कामं झाली, काही चालू आहेत, काही सुरू होणार आहेत आणि आता आपण काही नवीन कामं सुचवतोय. अजूनही माझ्याकडं दोन कोटी पासष्ट लाख रुपयाचा निधी एक वेगळा आहे जो डीपीडीसीतून आम्हाला दिला जातो. त्यात पासष्ट लाख रुपये आम्ही काही ठिकाणी जागा घेण्यासाठी त्या लोकांना देतोय ते, आणि दोन कोटीचा निधी ज्या ज्या ठिकाणी आता खरोखर आवश्यकता आहे त्या ठिकाणी आपण देऊया. पण ते सुचवताना त्या कार्यकर्त्यांनी त्या निधीचा वापर होणं गरजेचं आहे. तिथल्या लोकांना ते भावायला पाहिजे, पावायला पाहिजे, नाहीतर बळच भूक नसताना जर कोणाला जेवायला दिलं तर तो जेवत नसतो. तसं बळजबरीने कोणाच्या माथ्यावर तो निधी मारू नका. जिथं खरोखर ज्याला आज आवश्यकता आहे त्या आवश्यकतेनुसार आपण तो निधी देऊया. हा झाला आपला डीपीडीसीचा निधी. आणि साहेबांच्या माध्यमातून, नगरविकास खात्याच्या माध्यमातून जो आता परवा आपण एक कोटी सत्तर लाख रुपये, चाळीस लाख रुपये जो काही निधी आपण आता दिलेला आहे, त्या व्यतिरिक्त अजून आम्हाला काही निधी मिळणार आहे, जो पोलादपूरसाठी, महाडसाठी, माणगावसाठी, श्रीवर्धन, म्हसळा, तळा ह्या प्रत्येक वेळेला मी माझ्या हिश्श्यातला निधी या माझ्या कार्यकर्त्यांना त्या त्या नगरपालिकेच्या नगरपंचायतीला दिलेला आहे. आत्ताच परवा साहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जवळजवळ तीनशे नगरपंचायतीला एक एक कोटीचा निधी तिथं गार्डन बनवून, नमो गार्डन म्हणून जे काय नवीन दिले त्यामध्ये पोलादपूरला, तळ्याला, माणगावला, म्हसळा, खालापूर, म्हणजे ह्या ज्या नगरपंचायती आहेत अशा महाराष्ट्रातल्या तीनशे नगरपंचायती. मग तुम्ही आम्हाला सांगा, आमच्या नेत्याची दूरदृष्टी काय आहे, काय त्यांचं घेणं देणं महाडला आहे हो? ज्या वेळेला एवढा मोठा महापूर आला आपण सगळेच पाण्यामध्ये होतो. इव्हन आमच्या ढालकाठीवरती पण आमच्या अंगणामध्ये आयुष्यात कधी पाणी आलं नव्हतं, तिथं आमच्या तिथं ढोपरभर पाणी आलं होतं. मग महाडमध्ये किती येऊ शकतं? आणि त्यावेळेला मग कोण उभं राहिलं हो तुमच्या पाठीमागं? ज्या वेळेला महाडला एवढा मोठा महापूर आला त्यावेळेला तुमच्या पाठीमागं उभं राहिलं कोण, ह्याची आठवण तर ठेवायला पाहिजे. आणि मग त्यानंतर परत भविष्यामध्ये या महाड शहराला पुराने त्रास देऊ नये म्हणून करता आम्ही काय केलं, त्यावेळेला साहेबांनी पैसे दिले, गाड्या पाठवल्या, माणसं पाठवली, सगळं केलं. आठ दिवसामध्ये महाड तुमचं स्वच्छ करून दिलं. ते जर स्वच्छ झालं नसतं तर रोगराई पसरली असती, महारोग पसरला असता. परंतु आठ दिवसामध्ये आपण हे शहर तुम्हाला स्वच्छ करून दिलं, सुंदर करून दिलं. काही आठ दहा पंधरा दिवसांनी काही लोक जेव्हा येऊन गेले ते बोललेत की इथं कोण बोलेल महापूर आला होता. म्हणजे अशा प्रकारचं महाड शहर स्वच्छ करून दिलं होतं तुम्हाला मंडईनं. त्यानंतर काही प्रमाणात तुम्हाला भरपाई करून दिली, परंतु आम्हाला भविष्याची काळजी होती. काही व्यापारी बोलले तर आम्ही इथं थांबावं की ना थांबावं, जर दरच वर्षी आमची जर अशी लाखो करोडो रुपयांची नुकसान होणार असेल तर आम्ही थांबायचं कसं? आणि म्हणून करता आमच्या नितीन पावले आणि ही जी काही मंडळी आहेत यांनी एक संस्था स्थापन केली. काय रे ती पूर पूर्णिवारण पूर्णिवारण मी बोललो पूर्णिवारण करा आणि काही करा, थोडं आमचं पण डोकं वापरा. कारण प्रमोद तुमचे नेते होते पूर्वीचे, आज हयात नाहीत, पण ते बोलायचे की कमी शिकलेल्या मान तिथं म्हणता मंत्रालयात जाऊन काय करू शकतो. पण आम्ही दाखवून दिलं ना चार वेळेला, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळेला आम्ही दाखवून दिलं कमी शिकलेला माणूस काय करू शकतो, एवढंच करू शकतो. जर तुमची नियत आणि नीतिमत्ता चांगली असली तर माणसाला कधी अडचण येऊ शकत नाही आहे. आणि मग आम्ही काय केलं, बरेचशा वेळ मिटिंगा झाल्या, सगळ्या झाल्या. मी एकच सुचवलं की संपूर्ण नद्यांचा गाळ काढूया आपण, बघूया तर खरं कमी शिकलेल्या माणसाचं डोकं चालतंय काय ते. आणि आम्ही तो गाळ काढला. गेल्या तीन वर्ष तुमच्याकडं किती पूर आला मला सांगा जरा. विरोधकांनी पण मान्य केलं. एकतीस कोटी रुपये आम्ही खर्च केले. शिंदे साहेबांनी एकतीस कोटी रुपये आपल्याला दिले आणि आपण संपूर्ण गाळ काढला. तो गाळ काढून आम्ही थांबलो नाही.
आत्ता परत मी या एक दोन महिन्यामध्ये वीस कोटी रुपये घेतले. नितीन पावले त्यांच्या कंपनीनी, भोसले लक्ष्मण भोसले त्या दोघांनी कामाला सुरुवात केली. मंजुरी होण्याच्या अगोदर बऱ्याचशा लोकांनी टीका टिप्पणी केली, बरेचसे लोक तहसीलदार, प्रांत, शिओ, कलेक्टर, एस पी सगळीकडे गेले. मी बोललो जोपर्यंत मी आहे तोपर्यंत घाबरायचं नाही, तुम्हाला नाही जर शासनाकडनं पैसे मिळाले आम्ही भरपाई करून देऊया. आणि त्याने कामाला सुरुवात केली. पण दुर्दैव असं की प मे महिन्यातच आपला पाऊस चालू झाला. मला वाटतं दहा पंधरा तारखेपासून पाऊस चालू झाला आणि मग आपल्याला काम करता आलं नाही, काही प्रमाणात झालं. म्हणजे आता ते वीस कोटीचं आपण पहिले महाड शहराला लागून असणारे दोन जुटे, एक विसावाच्या समोर आणि एक खाली गवळाळीच्या मला वाटतं खालच्या बाजूला, हा मैकावतीच्या तिथं आणि तिथला, हे सगळं आम्ही काढून देतोय. म्हणजे तुम्हाला आश्चर्यचकित वाटेल की आमचे माळवदे साबळे त्यांचा तो जुटा आहे मोठा, त्यांना विचारलं तर बोले सेठ आमचा छप्पन गुंठ्यांचा जुटा आहे, म्हणजे जवळजवळ एक एकर सोळा गुंठे. मी बोला आता काय करणार, काढायला तर पाहिजे, तुमची काय अपेक्षा आहे? त्यांनी सांगितलं आम्हाला दहा लाख रुपये द्या. आम्ही बोललो ते दहा लाख रुपये देण्याची जबाबदारी माझ्या या महाडवासियांसाठी माझी राहिली. ज्याने मला चार वेळेला निवडून दिलं त्यांच्यासाठी जर मी दहा लाख रुपये नाही देऊ शकत असेल तर मग हे पद कशासाठी? विचारा आम्ही कुठल्या ठेकेदाराला, कॉन्ट्रॅक्टरना, अधिकाऱ्यांना सांगितलंय का? बोलो तुमचे दहा लाख रुपये देण्याची जबाबदारी आमची आहे. म्हणजे आज जो पक्षप्रवेश होणार आहे आता थोड्या वेळापूर्वी, त्यांचं मी मनापासून पहिले स्वागत करतो. आणि प्रमोदनी काही एकात दोन महिन्यातच सगळं हे पाहिलं असेल, लक्षात आलं का? जो आमच्याकडे आला तो शक्यतो परत जात नाही, लक्षात आलं का? आणि तुम्हाला आता परत कुठं जाण्याची वेळ येऊ देणार नाही आम्ही, हे लक्षात ठेवा. ही सगळी बसलेली आमची सगळी मान्यवर मंडळी, ठीक आहे, माणूस आहे तो चुका होतात, चुकून चूक झाली त्याला सांभाळता येतो, जाणून बुजून कोणी चुका नाही करायच्या. आणि आता नवीन जुना हा काय आपल्याकडे प्रकार नाही आहे. जे आपल्याला खरोखर जर हे नगरपालिकेवरती जर भगवा फडकवायचा असेल आपल्या युतीचा, तर मग आतापासून तुम्हाला कामावं लाग कामाला लागावं लागेल. काही रात्री आमची मिटिंग झाली, प्रमोद तुम्ही लोक त्या मिटिंगला नव्हतात, ते काही लोक आमच्या आता मिटिंगला होते ते तुम्हाला लोकांना सांगतील, तुमच्या काय आयडिया असतील त्या त्यांना सांगा, त्यातून काय पुढं वाटचाल करायची ते आपण करूया. आणि संघटना आहे तर तुम्ही आम्ही आहोत, संघटना नाही तर तुम्ही आम्ही नाही आहोत. आम्ही भले काम करतोय, सगळं करतोय, परंतु ज्या वेळेला आमच्या पाठीमागं आमचे कार्यकर्ते उभे असतात त्यावेळेला आम्हाला महत्त्व असतं. ज्याच्या पाठीमागे कार्यकर्ते जातात जर उरले नाहीत तर त्याला महत्त्व काय? कारण तुमची बरीचशी टीम, आता आज हा प्रवेश झाला, उद्याचा दिवस मध्ये, उद्या कॅबिनेट असल्यामुळे परवा चौदा तारखेला, सॉरी चोवीस तारखेला धामण्याचा एक प्रवेश आहे, चांगला प्रवेश आहे. ती पण सगळी तुमची जुनी मंडळी आहेत, सगळी सगळी काम करणारी आणि असे अनेक लोक की आपल्याकडं काय येत आहे, आम्ही काम करतोय. म्हणजे मोठेपणा म्हणून आम्ही कधी सांगत नाही किंवा मिरवत नाही. विकास आम्ही काल दोघांनी, काल पितृपक्ष होता, त्या आदिवासींना काय पितृ पण नव्हता आणि पक्ष पण नव्हता. <laughs> जवळजवळ दीड ते दोनशे आदिवासी वाडीतली लोक, म्हणजे जवळजवळ एक हजार एक लोक काल आले होते नवरात्रासाठी. चौकशी करा कधी पण, एकही आदिवासी वाडीतला महिला असेल पुरुष असेल ते जर परत गेले असले तर म्हणजे काय हो, आमच्याकडं काय आहे? देणारावरती बसलेला फक्त तुमची दानत पाहिजे. जर तुम्हाला ईश्वराने पाठवलं तर ज्याच्याला ज्याला गरज आहे त्याला जर तुम्ही नाही दिलं तर ईश्वर तो परत आपल्याकडे पाठवू शकतो. आम्ही चमत्कारिक लोक आहोत. आमच्याकडे काय मोठा बिझनेस धंदा काय कॉलेज हायस्कूल असं काही नाही आहे. लोक विचारतात काय काय तुमच्याकडे. मुंबईला रूम नाही, चारच्या चार टर्म झाले आमच्या मुंबईला रूम नाही. घरी बायको भानगड करते, ते बोलले माणिकराव एकदा आमदार झाले त्यांनी रूम घेतले, प्रत्येक आमदार रूम घेतात, कोणी हायस्कूल काढले, कॉलेज काढले, पेट्रोल पंप काढले. तेव्हा आम्ही तिला सांगतो, प्रत्येक महिलाला वाटतं असं पुढच्या भविष्यकाळासाठी, तुला तू काळजी करायची नाही, आम्ही दोघं आहे तोपर्यंत. तुला सांगितलं, बोलो ही जनता जनार्दन बसले, हेच आपले रूम आहेत, हेच पेट्रोल पंप आहेत आणि हेच आपले हायस्कूल आहेत. तू बोलो काळजी करू नको, तुला कुठं जावं लागलं का कोणाकडे काय पाच रुपये मागायला, बोलो तू नाही काळजी करायची. पण एक सांगतो, आत्ता रूम घेतला आम्ही, कारण बोला आता किती ऐकायचं, म्हणून एक रूम घेतला. बघा, कायम कोणाच्या कपाळावर काय लिहिलेलं नाही आहे, त्यासाठी काही गोष्टी आहेत. आम्ही सांगितलं, मी नेहमी सांगतो, जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत भरत शेठला कोण हरवू शकत नाही आहे. हा माझा वादा आहे, या पवित्र ठिकाणी आज आम्ही सांगतोय. म्हणजे काय हो, मी गावचा मला पहिला सरपंच केला लोकांनी बिनविरोध, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य केला, दोन वेळेला मला जिल्हा परिषद सदस्य केला, दोन वेळेला सभापती झालो, दोन वेळेला माझी पत्नी सदस्य झाली आणि सलग चार वेळेला तुम्ही मंडळींनी मला आमदार म्हणून निवडून दिलात. एकही निवडणूक आतापर्यंत मी हरलो नाही आहे. त्याला काही कारण विरोधकांनी शोधावं. त्यावेळेला आम्हाला बऱ्याचशा लोकांनी हिनवलं, प्रमोद तुम्ही त्यावेळेला होतात बरोबर काय आम्हाला माहिती नाही.
लग्न कार्य माती बारसं पाचवा करून आमदार होता येतं काय? आणि जेव्हा आम्ही झालो आमदार बा कार्य माती पाचव्या बारसं करून, तेव्हा मग आमच्या पाठोपाठ पळायला लागले. पण तो वेळ निघून गेला होता. तुम्हाला संधी दिली होती ना, दोन हजार चार ते दोन हजार नऊ तुम्हाला संधी दिली होती. त्या संधीचं तुम्हाला सोनं करायला पाहिजे होतं. सरकार तुमचं होतं, सत्ता तुमच्याकडे होती, सगळं होतं, नगरपालिका तुमच्याकडे होती, सगळे होती. परंतु आमच्याकडं काही नसताना त्यावेळेला आम्ही दोन हजार चार ते नऊची सीट आम्ही पुन्हा खेचून आणली, ती गोरगरिबांच्या आशीर्वादावरती म्हणजे. आणि ती चढत्या क्रमांकाने पुढे गेलो आम्ही. पहिली चौदा हजार, नंतर एकवीस हजार, नंतर एकवीस हजार चारशे पन्नास आणि आता सगळे एकत्र आले, आता सव्वीस हजार दोनशे पंधरा मतं. चढता क्रमांक पाचव्या टर्मला किती असेल ते मग नंतर सांगतो. परवा मी सांगितलं त्या ह्याच्यात हुतात्मा स्मारकात कार्यक्रम होता दहा सप्टेंबरला. म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतो, जो काम करणार नाही तो काय बोलणार आहे. आणि म्हणून आज या रोहिदास नगर असेल, आमच्या या संपूर्ण परिसरातील मंडळी आज जे प्रवेश करणार आहेत, शिवाजी महाराजांकडे काय लाखो सैनिक नव्हतं, मुठभर मावळे होते, परंतु ते जीवाला जीव देणारे होते. तसे भरत शेठच्या पाठीमागं जीवाला जीव देणारे हे सगळे मावळे आहेत. त्यात प्रमोद आता तुमच्या लोकांची आता भर पडलेली आहे. त्यामुळे बघा, काळजी करायचं काही कारण नाही आहे. बरेचसे लोकांनी देव पाण्यात बुडून ठेवले होते, भरत शेठला चौथ्या वेळेला निवडून येणार नाही का रे? तर प्रभाकर मोरे तीन वेळेला आले, चौथ्या वेळेला नाही आले. नानासाहेब पुरोहित तीन वेळेला आले, चौथ्या वेळेला नाही आले. आणि मग अशा अनुषंगाने असं वाटलं लोकांना, म्हणून त्यांनी बरेचसे प्रयत्न केले, पण काय जमलं नाही. उलट चढत्या क्रमांकाने भरत शेठ या चौथ्या वेळेला निवडून आले. लक्षात ठेवा, आम्ही काम करतो ते बोलतो. आता कोण आहे हो, सकाळी उठल्यापासून रात्री एक एक दोन, रात्री तर एक दीड वाजला आम्हाला, दीड वाजेपर्यंत वर्गण्या न्यायला लोक येत होते. विचार करा तुम्ही, रात्री अकराच्या नंतर काही लोक आमदार बिमदार मंत्री फोन बंद करून झोपतात, ते सकाळी काय. आमच्याकडे तसं नाही आहे. म्हणजे जिथं विहीर आहे तिथंच पोहऱ्या टाकायचा असतो आणि जिथं झरा आहे तिथंच पाणी प्यायला जायचं असतं. त्यातले आम्ही लोक आहोत, कारण विहीर पण आमच्याकडे आणि झरा पण आमच्याकडे आहे. फक्त देणारा वरत्या पिणारा व्यवस्थित पाहिजे, त्यांनी प्रामाणिकपणे पियायचं आहे ते पाणी, त्याला कुठेही अडचण येणार नाही आहे. हे दीड कोटी दोन कोटी हे सोडा, आज शिवाजी महाराज चौक आपण सुशोभीकरण केला, आज नदीच्या बाजूचं गार्डन आपण करतोय, इथं वीरेश्वर महाराजांचं तलाव आपण करतोय, आता कोटेश्वरीचं करतोय, पुढं आपण हापूस तलाव करतोय, त्यांना एक हॉल देतोय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. आणि नंतर आता आपण डीपी प्लॅन आणला, तो डीपी प्लॅनमध्ये आमची एक इंच जरी कुठे जागा असली तरी दाखवून द्यावं.
तुमच्या आता किती जागा कोणाच्यात आम्हाला नाही माहिती, पण तो डीपी प्लॅनचा फायदा त्या जागेवाल्यांना होईल. चौऱ्याण्णव कोटी रुपये आपण नुसते डीपी प्लॅनला आलं. पाण्याच्या काही समस्या होत्या, पासष्ट कोटी रुपये आपण पाण्याच्या योजनेला दिलेत, काम चालू आहे. पन्नास कोटी रुपये आपण अंडरग्राऊंड लाईटला दिलेत की नेहमी त्या लाईटचे पोल हे करतात ते होतात. ह्या सगळ्या गोष्टीचा कधी विचार केलाय का हो लोकांनी? एवढ्या कोटी रुपयांची कधी कामं पाहिली होती तुम्ही? आता रस्ते खराब होत आहेत, भविष्यात ते आपण व्यवस्थित करून घेऊया. आणि मग या महाड शहराला परत कधी पाणी पूर येणार नाही अशा प्रकारचं नियोजन आपण ह्या येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये आपण सगळा गाळ काढून संपूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आत्ता परवा चार पाच दिवसापूर्वी एवढा प्रचंड पाऊस पडला वरच्या खोऱ्यामध्ये, संवादला पाणी शिरलं. मी यांना बोललो, संवाद धारवले काळवलेले त्याच्यावर पाणी शिरलं ढोपरभर, पण आपल्या महाडमध्ये एक इंचही पाणी आलं ना, पोलादपूरमध्ये पाणी आलं. याचं कारण जे आपण एकवीसमध्ये काढलेला गाळ आणि त्यामध्ये जी काही आपल्याला रिलीफ मिळालेली आहे ती पुढची तुमची दहा पंधरा वर्ष आणखी जसं जसं आम्हाला निवडून द्याल तसं तसं तुम्हाला रिलीफ देतो, त्याची काळजी करू नका. आता एकच उद्दिष्ट आहे ती म्हणजे नगरपालिका, आणि त्या नगरपालिकेला आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया. कारण आपण युतीमध्ये आहोत, भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं अनेक वर्षाचं नातं वेगळं आहे, त्यामध्ये आपण सगळ्यांना ते बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे की आता आमच्याजवळ जोडल्यानंतर जुन्या आठवणी थोड्याशा विसरायच्या आहेत, त्याचं कारण आहे आता, कारण ते पण एका पक्षाकडे स्थिर नाही ना राहिले, कारण त्यांच्याबरोबर तुम्हाला पण फिरावं लागलं. आता आमच्याबरोबर आल्यानंतर तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही, याची जबाबदारी आपण घेऊया. मी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि वीरेश्वर महाराज आणि दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्हाला सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्यावं. जे इथं उपस्थित आहे, जे उपस्थित नाहीत पण आपल्या प्रभागात राहतात, महाडमध्ये राहतात, जे आपल्याकडे येऊ शकत नाहीत त्यांना पण निरोगी आरोग्य द्या आमच्याकडे लढायसाठी. आम्ही लढू त्यांच्याबरोबर, काय काळजी करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.